नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आपण पुन्हा एकदा आलो आहोत अशा निसर्गरम्य ठिकाणी, गर्द झाडीने चहूबाजूने वेढलेला आणि एक छोट्याशा धबधब्यावर. आपण जिथे गोठण या भागात पोहत असतो, म्हणजे खालच्या बाजूला आहे तो भाग, तर त्याच्याच वरच्या बाजूला हा छोटा धबधबा आहे, ओहोळ, आणि त्यानंतर मग थोडीशी उंची यावरून पाणी पडत आहे आणि तिथे मग त्याचं रूपांतर धबधब्यात झालेलं आहे. बघा, इथून आपण आलो, अगदी रोड टचच आहे ते. तिथून आपण अगदी गर्द झाडीतून वाट काढत आलेलो आहोत आणि हा संपूर्ण असा ओहोळ आहे इथून खालपर्यंत गेलेला, आणि हा धबधबा इथे आहे. धबधबा छोटा आहे पण अतिसुंदर आणि मनमोहक आहे. तर आपल्यासोबत मित्रमंडळी देखील आलेली आहेत. इथे ऋतिक आहे, त्या बाजूला पप्प्या. ए ह्या कट्टप्पा कोण आहे? कोण? प्रतिल. तर त्याचं नाव, त्या छोटूचं नाव आपण नंतर पप्प्याकडून जाणून घेऊया. आणि हा इथे विक्रम. ए भाई उडी मारू नको, ए उडी मारू नकोस, आरामात, नको नको. तर असा एक निसर्ग संपन्न छोटासा धबधबा आहे, पण व्ह्यू कमालीचा आहे, खूप सुंदर. तर हा असा परिसर आहे, अगदीच रोड टचच आहे हा, आणि खालच्या बाजूला तो गोठण भाग आहे जिथे आपण नेहमी पोहायला येतो. तर इथून धबधब्याकडे जाणारी वाट आहे, एक निमुळती वाट आहे खाली जायला, तर तिथे आपण खाली जाऊया. तर ह्या निमुळत्या वाटेने आपण खाली आलो आणि समोरच आहे तो धबधबा. खरंच म्हणजे हे सगळे इथे गेलेत आणि हा धबधबा अतिशय सुंदर धबधबा आहे. तिथे धबधबा पडतोय आणि हे पाणी आहे ना ते खालच्या बाजूला गेलंय. ऋतिक सावकाश. <laughs> ए बाप्या वरून ये, त्याला नेऊ नकोस. <laughs> भारी फिलिंग आहे, भारी, आणि अतिशय थंड पाणी आहे. हा कडक मनमुराद एकदम थंड पाणी आहे. ऋतिक आणि विक्रम टोटली धबधबा बघायला गेले. शाबाश. हे या छोटूचं नाव काय पप्या?
पकड पण दिसत नाही. प्रशील प्रशील
प्रशील. प्रशील तू वरच राहा, इकडे येऊ नकोस. त्याला पोहता येत नाही. आम्ही आलोय पण का तू वरती अबा इकडे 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 बस, इथे बस जा.
अरे इथून पाणी कमी आहे.
पाऊस कमी आहे म्हणून हा फ्लो कमी दिसतोय, नाहीतर याहून अतिसुंदर इथे नजारा तयार होतो. या इथून पण पाणी पडतं पूर्ण. आता झालंय कसं, पाऊस कमी असल्यामुळे पाणी कमी आहे, त्यामुळे हे ज्या धार दिसतात एक दोन तीन अशा तीन धार तयार होतात इथे. तर एकदा मी भिजायला गेलो होतो. ही जी मंडळी आहेत आपली, तर ती भिजण्याचा मनसोक्तपणे आनंद घेत आहेत. तर मी पुन्हा एकदा जातो आणि आता आम्ही इथे थोडंसं पोहणार, म्हणजे पोहण्यासारखं नाही, दगडी आहे तिथे, थोडासा कुठेतरी खोल आहे, म्हणजे मी बुडेन एवढं पाणी आहे आणि बाजूला लागूनच दगड आहे, म्हणजे दगडी खूप आहेत.
पाणी खोल आहे,
पण असू दे, आम्ही सगळे आता आनंद घेतोय.
चुकलोय पाण्यात.
चला
मामा मामा पाण्यात चुकलोय. माझी मामा बघ पाणी खोल आहे, खूप पाणी, पाणी खूप खोल आहे.
बाजूला बाजूला
ए इनोवा कोणती गेला तरी पण कडक चौक्यात गेले.
हा आता ये.
वरनं पाणी
चालू दे शूटिंग.
तू पण घे एकदा.
मामा मामा रोख रोख. माझा पेशंट पुढे लागावतं.
मामा
हा, घे, घे, घे. हा?
पाणी फक्त
धोपरा एवढा आहे आणि त्यामध्ये प्रथमेश पवार पोहताय.
हे बघ,
पाणी खूप खोल आहे.
हे छोटू माझ्याकडे ठेव आता.
हो, पाणी एकदम धोपरा एवढा आहे आणि प्रथमेश पवार त्याच्यात पोहताय. त्यांना काय पोहता येत नाही. हे श्रद्धा मातीला धरून मातीला धरून पोहा. ओ <laughs> दगडी खाली दगडी पकडून पोहा.
इकडे. अरे शिकला का तू? शिक पहिला. ए तो टाळ्यात वाजवतोय दुसरा. तर असा हा संपूर्ण परिसर आहे. अं, इथे बघा च- धबधबा पडतोय. इथे थोडंसं पाणी खोल आहे, परत तिथे दगड आहे, परत तिथे दगड आहे, असा थोडासा हा भाग आहे. कधी इथे आलात तर अं, काळजी घ्या आणि शक्यतो जे पोहणारे आहेत त्या त्यांनीच त्यांनीच तिथे जा, कारण थोडंसं खोल आहे. असो, तर हा संपूर्ण असा परिसर आहे, संपूर्णपणे झाडाने आच्छादलेला परिसर आहे आणि फक्त इथे ओपन स्पेस आहे, कारण हा असा ओहोळ आहे. आपल्यासोबत आलेली मंडळी एन्जॉय करण्यात व्यस्त आहेत. आता ते फ्लो आहे जो पडतोय त्याच्या मागे गेलेत, पण खूप सुंदर ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे.
तर त्या धबधब्याच्या तिथे आपण होतो आणि त्यानंतर मग इथे गोठण एरिया आहे, तर तिथे थोडंसं पोहलो आणि त्यानंतर आता घरी जायला निघालो. ॲक्च्युली कसं आहे, काल आम्ही त्या धबधब्यावर गेलो होतो आणि हा व्हिडिओ कंटिन्यू ठेवला. काही जण मित्रमंडळी आली होती, ती गेली आणि ते ऋतिक आहे आणि त्या बाजूला तिकडे विक्रम आहे. तर असे आम्ही काल गेलो होतो धबधब्याखाली आणि आज इथे गोठण एरिया आहे जिथे आपला व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तर तिथे पोहलो, मजा केली झकासपैकी आणि निघालो आहे. कसं आहे, तो मालगुंडमधील एक अपरिचित धबधबा म्हणून ओळखला जातो. फारसा लोकांना माहीत नाही आहे, पण जो धबधबा आहे तो जास्त उंचीचा नाही, पण दिसण्यात अगदी कमालीचा आहे. कारण आजूबाजूने गर्द झाडी आणि त्या झाडीच्या मधून तो पिंड पडणारा धबधबा, असं एक वेगळं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. कारण एक सुंदर म्हणजे निसर्गसमृद्ध मालगुंड गाव आणि या निसर्गसमृद्ध मालगुंड गावातली प्रत्येक जी गोष्ट आहे तर ती देखील निसर्गाने वेढलेली आहे, समृद्ध आहे. तसाच एक छोटासा धबधबा आहे. जेव्हा आपण अशा धबधब्यावर जात असतो तर विशेष काळजी घ्यायची आहे, कारण तिथे दगड आहेत आणि ते दगड आपल्याला लागू शकतात, त्याची काळजी घ्यायची आहे. आणि लहान लहान मुलं असतील तर त्यांना थोडंसं काठावरच ठेवायचं आहे. ॲक्च्युली कसं असतं, हे जे धबधबे असतात, जो प्रवाह असतो मुख्य प्रवाह, तर तिथे खड्डा निर्माण झालेला असतो, तर तिथे जाणं थोडंसं धोकादायक असतं. आता आम्हाला माहिती आहे म्हणून धबधब्याखाली गेलो होतो आणि एक विशेष मजा घेतली. तर चला आता निघण्याची वेळ झालेली आहे. इथे ऋतिक आहे आणि मी आहे आणि विक्रम त्या साईडला गेला, त्या बाजूला गेला. तर चला या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. चला निघूया, चला निघूया.
निघूया, चला Bye.
Bye bye.